आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय फाळके तात्या, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अधिकारी भोडके साहेब, मॅनेजिंग काउन्सिल सदस्य आदरणीय बाप्पा दांडे आणि या कार्यक्रमाला उपस्थित असणारे दादासाहेब पाटलांचे कुटुंबातील सर्व सदस्य आदरणीय किरण राणा असतील, राम पाटील असतील, शहाजी पाटील सर असतील, ताई असतील, ॲडव्होकेट साहेब असतील आणि ज्यांच्यावरती खरी प्रेमाची पाखरण घातली, ज्यांना लहानाचं मोठं केलं, घडवलं, असे गुरुवर्य आदरणीय Bagal sir, Netke sir, Adsul sir, Mahatma Gandhi विद्यालयाचे प्राचार्य चौरे सर, कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका आणि ज्याला क्रियाशील प्राचार्य म्हटलं जातं, जिथं तिथं प्राचार्याचा स्पर्श आहे असे आदरणीय संजय नगरकर साहेब आणि व्यासपीठावरतील सर्व उपस्थित आणि आजी माजी सर्व सेवक, या महाविद्यालयाचे प्राध्यापक, सर्व विद्यार्थी मित्र, खऱ्या अर्थानं या महाविद्यालयामध्ये आगळं आणि वेगळं मला पाहायला मिळालं. माझी अवस्था थोडी वेगळी झाली. या संयोजकांनी मला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आयोजित केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आज 34व्या पुण्यस्मरणार्थ दादा पाटलांच्या जीवनावरती की त्यांनी आपलं जीवन या समाजासाठी कसं समर्पित केलं, त्यांचा जर आपण कालखंड बघितला, एक अशिक्षित की ज्या काळामध्ये शिक्षणाचा गंधही नव्हता त्या काळामध्ये एका अशिक्षित कुटुंबामध्ये जे काशीनाथ पाटील आणि अनुसया पाटील यांच्या पोटी, यांच्या कुशीमध्ये या रत्नाचा जन्म झाला. वास्तविक पाहता त्यावेळी त्या पाटलांना 3 मुलं आणि 2 मुली, सखाराम आणि यशवंत, आणि त्यामध्ये दादासाहेब हे सर्वात मोठे होते. आणि साहजिकच गावची पाटीलकी, गावचे मुलूक जे फलटणचे जे राजे होते, निंबाळकर राजे, त्यांच्या वतनातील हे गाव आणि त्या गावाची हे पाटीलकी करत होते. तसं बघितलं की त्या कालखंडामध्ये, त्या काळामध्ये जो 19वे शतक असेल, म्हणजे प्रारंभीचा कालखंड, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र अंधार होता, सर्वत्र अज्ञान, अज्ञानाचा कळस, अंधाराचा कळस. आणि त्यावेळी महाराष्ट्राला जागृती, समाजाला जागृत करण्याचं, समाजाला ज्ञान देण्याचं, समाजाला ज्ञानाचं अस्त्र देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर कर्मवीर, ज्याला पद्मभूषण, आपण पद्मभूषण भारतरत्न डॉक्टर कर्मवीर बाबुराव पाटील यांच्या प्रेरणेतून नगर भागामध्ये, दक्षिण भागामध्ये दादासाहेबांनी काम सुरू केले. की त्यांचीच प्रेरणा, त्यांचाच त्याग त्यांनी आत्मसात केला. तो आपण जर कालखंड बघितला आणि सुरुवातीच्या कालखंडामध्ये बघितला तर ते 25-26 वर्षाचा जो त्यांचा प्रवास होता, त्या प्रवासामध्ये त्यांनी आपल्या गावची पाटीलकी सांभाळली. गावातला न्यायनिवाडा करणे, गावातल्या सुखदुःख, समाजाची सुखदुःख ते आपल्या वाटून घेत होते, त्यांचे सुखदुःख जाणत होते आणि गावगाडा ते चालवत होते. वास्तविक पाहता त्यांना समाजाची आवड होती की त्यांनी स्वतःच घरदार न पाहता, आपला प्रपंच न पाहता त्यांनी समाजाची सेवा केलेली होती. आणि त्याच कालखंडामध्ये की ब्रिटिशांच्या आमदानीमध्ये की त्याचं काम पाहून त्यांना ज्या पॉवर्स म्हणतो, मॅजिस्ट्रेट पॉवर्स ह्या त्यांना त्या आमदानीमध्ये त्या मिळाल्या होत्या. आणि ते न्यायनिवाड्याचं काम, खटल्याचं काम, भांडण तंडणाचं काम ते गावामध्येच मिळत होते. की असं त्यांचा जो सुरुवातीचा जो प्रवास होता, सुरुवातीच्या प्रवासामध्ये त्यांनी फक्त आपल्या समाजाचं, गोरगरिबांचं आणि गावाचं त्यांनी एक समाजाचं व्रत घेतलेलं होतं. परंतु अचानकपणे की 27-28 वर्षाचा त्यांचा सामाजिक काम पाहून किंवा सामाजिक काम ज्याच्या त्याच्या मनामध्ये आपण म्हणतो, जे आयुष्यावर अंश म्हणतो की ज्याला त्याला त्या वाटा दिल्या जातात. आणि 1948 साली मला वाटतं त्यांच्या दृष्टीनं हा ते एक चांगला दिवस उजळला. अहमदनगर या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटलांची एक कार्यक्रम होता, एक सभा होती आणि त्या सभेला दादासाहेब पाटील, कर्मवीर दादा हे नगरला गेलेले होते. आणि नगरला गेल्यानंतर कर्मवीरांचं भाषण ऐकून ते प्रभावित होऊन आणि दादांनी त्या ठिकाणी कर्मवीरांना सांगितलं की बापूसाहेब बापकरांच्या घरी ज्यावेळी बैठक बसली त्या बैठकीमध्ये दादासाहेबांनी सांगितलं, मी आपल्या बरोबर काम करू इच्छितो, आपल्या बरोबर काम करू शकतो. आणि त्यामुळं कर्मवीर भाऊराव पाटील दादा पाटलांबरोबर कर्जत या ठिकाणी आले. आणि कर्जतला आल्यानंतर मला वाटतं बाजार तळावरती त्यांची 1948 साली पहिली सभा झाली आणि त्या सभेमध्ये कैलासाचे आबासाहेब पाटील असतील, गावातील काही प्रतिष्ठित व्यक्ती असतील, जेवढे कुटुंब असतील, देसाई कुटुंब असतील, असे अनेक कुटुंब त्यांच्या सभेत त्यांची चर्चा झाली. आणि त्या चर्चेमध्ये कर्जत या ठिकाणी की हायस्कूल सुरू करायचं आणि त्या 13 जून 1948 साली पहिलं महात्मा गांधी विद्यालय कर्जत या ठिकाणी सुरू झालं. त्यावेळी अनंत अडचणी होत्या, अनंत अडचणी. कर्जतला पहिलं महाविद्यालय, कर्जतला पहिलं विद्यालय सुरू झालं आणि ते आपण म्हणतो रयतेचं प्रवेशद्वार, उत्तर विभागाई प्रवेशद्वार म्हणजे नगर जिल्ह्यामधलं पहिलं रयतेचं हायस्कूल. आणि हळूहळू सुरुवातीचा कालखंड फार विचित्र होता, मुलं जमा होत नव्हती, मुलं शाळेला येत नव्हती. आणि त्यावेळी सुद्धा समाजामध्ये काही सनातनी वृत्तीची लोक होती. पोरं जरी शाळेला आली तरी पोरांना फूस लावून किंवा चुकीचं सांगून त्यांना त्या शाळेमधून पलायन करत होते. मग मुलं थांबण्यासाठी कर्मवीर दादांनी पहिलं बोर्डिंग सुरू केलं, महात्मा गांधी नावाचं बोर्डिंग. त्या बोर्डिंग मध्ये ते मुलं जमा करत होते. पहिली मुलं आली की ते एक मनोरंजक कथा होती. पहिली मुलं त्यांनी आणली की ती मुलं दुसरी मुलं आणून तर पहिली मुलं निघून जात. म्हणजे मुलांना शिक्षणाची आवड नव्हती, कारण सगळीकडे दारिद्र्य होतं, सगळीकडे अंधार होता. आणि त्यामध्ये त्या कालखंडामध्ये की समाज हा शेती प्रधान होता, शेतीला महत्व होतं आणि शेतीनंतर व्यवसायाला महत्व होतं आणि शिक्षणालाही तिसरं स्थान होतं. त्यावेळेस दादांनी आपल्या घरादारावरती एक तुळशीपत्र ठेवून घरादाराकडे न पाहता की त्यांनी समाजासाठी, या समाजातल्या गरीब समाजातली मुलं कशी शिकतील, बहुजन समाज पुढे कसा जाईल, त्यांची प्रगती कशी होईल, यासाठी दादांनी पूर्ण लक्ष दिले. मग त्यावेळेस शासकीय अनुदान नव्हतं, हॉस्टेल चालवायचं, बोर्डिंग चालवायचं, मुलांना जेवण द्यायचं. मग त्यावेळी दादासाहेब की पायी प्रवास करायचे, चालत अनवाणी, पायामध्ये चप्पल नसताना सुद्धा. मग 100-100 पोती त्या ठिकाणी गोळा करायचे, ज्वारी असो, बाजरी असो, मिरच्या असो की वेगवेगळे अन्नधान्य ते गोळा करत आणि वस्तीत राहतात. की असं करता करता त्यांनी फक्त महात्मा गांधी कर्जतच पाहिलं नाही तर तालुक्यामध्ये की आपलं घर पाहिल्यानंतर आपण सभोवतालचा परिसर बघितला पाहिजे. मग तालुक्यामध्ये राशीन असेल, कोंबडे असेल, शिंदा असेल, चापडगाव असेल, या ठिकाणी त्यांनी शाळा सुरू केली.
उदाहरण सांगायचं म्हणजे की सुरुवातीच्या कालखंडामध्ये बागल सर असेल, आडसूळ सर असेल, नेते सर असेल, यांच्यावरती प्रेमाची पाकरण घातली, मुलासारखं सांभाळलं आणि 10वी ते 11वी परीक्षा पास झाल्यानंतर यांना नगरला कॉलेजला पाठवलं आणि त्या ठिकाणचा त्यांनी खर्च केला. म्हणजे सांगायचं म्हणजे की दादा पाटलांनी समाजाचं हित बघताना, बहुजनांचं हित बघताना मुलं कशी सुधारतील, समाजाची कशी प्रगती होईल, की हे तालुक्याबरोबरच 1900 मला वाटतं 54 साली महात्मा गांधीची पहिली बॅच, 11वीची पहिली बॅच सुटली. काही मुलं सातारला जात होती, काही पुण्याला जात होती, काही नगरला जात होती. परंतु जे सर्वसामान्यांची मुलं आहेत, समजा ज्या मुली आहेत, मुलं आहेत, त्यांना बाहेर शिक्षणासाठी जाता येत नव्हतं, कारण आर्थिक अडचण भरपूर होती. म्हणून त्यांनी मनामध्ये निश्चय केला की या आडमार्गी ज्या ठिकाणी दळणवळण यंत्रणा नाही, ज्या ठिकाणी चांगले रस्ते नाही, जे ग्रामपंचायतीचं गाव आहे, अशा गावामध्ये आपण महाविद्यालय सुरू करावं. साधी गोष्ट नाही, सोपी गोष्ट नाही. त्यांनी या कर्जतच्या उजाड माळरानावरती, ज्याला उजाड माळरान म्हणतो, जिथं जंगल म्हणतो, जिथं रस्ते नाही, अशा ठिकाणी एक महाविद्यालय सुरू करण्याची त्यांच्या मनामध्ये एक घोर प्रतिज्ञा होती आणि त्यांनी ती पूर्ण केली. परंतु ते महाविद्यालय स्थापन करताना ज्या अडचणी होत्या त्या अडचणी फार भयानक होत्या. मग त्यामध्ये जे गाववाडा ज्याला म्हणतो, ग्रामस्थ म्हणतो, जे गावातले मोठी माणसं म्हणतात, मग त्या ठिकाणी आबासाहेब निंबाळकर असेल, बाळासाहेब फाळके पाटील असतील, बापूसाहेब देशमुख असतील, भालचंद्र पाटील असतील, किंवा आपले फाट्यावरचे विष्णू अण्णा काळदाते असतील, किंवा या गावचे प्रथम नागरिक आणि या गावचे जे भूषण रामभाऊ दांडे असतील, की अशा माणसांना त्यांनी एकत्र केलं. अशा माणसांनी मदतीचं, आर्थिक मदतीचं सहकार्य केलं. आणि त्या कालखंडामध्ये अहमदनगर जिल्ह्याचे जे अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते महर्षी शंकरराव काळेसाहेब, या काळेसाहेबांनी दादा पाटलांनी त्यांना विनंती केली आणि काळेसाहेबांनी अक्षरशः त्यांना 50,000 रुपयाचा जिल्हा परिषदेमार्फत एक मदत केली. ज्यावेळी दादासाहेब काळेसाहेबांना भेटायला गेले, मोठा इंजिनियर साहेब की त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने दादासाहेबांचं दर्शन घेतलं. म्हणजे एवढी महान माणसं की कर्मवीर शंकरराव काळेंना सुद्धा दादा पाटलांनी या रयत शिक्षण संस्थेमध्ये आणलं, त्यांना मानाची पदं दिली. आणि त्याचबरोबर काळे साहेबांनी सांगितलं, जामखेड असेल, श्रीगोंदा असेल किंवा कर्जत असेल, ज्या पंचायत समिती आहे त्या पंचायत समितीचे सभापती आहेत, त्या सभापतींना त्यांनी आदेश दिला की दादा पाटलांना तुम्ही महाविद्यालय काढण्यासाठी मदत द्या, मदत करा. अशा प्रकारे जे जे 1 लाख रुपयाचं जे डिपॉझिट होतं, 1 लाख रुपये त्या कालखंडामध्ये 10 रुपये म्हटलं की माणसाला फार मोठे वाटायचे आणि आमच्यासारख्याला रुपया म्हटलं तर फार मोठं वाटायचं. मग 1 लाख रुपये जमा करणे, हा निधी जमा करणं आणि युनिव्हर्सिटीमध्ये जमा देणं मग ही सोपी गोष्ट नव्हती. आणि त्या 1964च्या दरम्यान त्यांनी 1 लाख रुपये जमा केले आणि ते युनिव्हर्सिटीमध्ये दिले. आणि त्यावेळी हे 13 जून मला वाटतं 1964 साली या महाविद्यालयाची स्थापना झाली. मग हे महाविद्यालय आपोआप घडत गेलं, आपोआप घडलं गेले नाही, याला मोठमोठी माणसं लागली. मग स्वामी प्राचार्य स्वामी असेल, प्राचार्य खोत असेल, प्राचार्य पांडवळ असेल, प्राचार्य कांबळे साहेब असेल, सांगले साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, अशी मोठमोठी माणसं लाभली. प्राचार्य शेटे असतील आणि त्यांचा जो अथक परिश्रम आहे, अथक जे कष्ट आहे आणि त्याचबरोबर चालू सध्या कार्यरत असणारे डॉक्टर संजय नगरकर असेल, यांच्या अथक परिश्रमाने या उजाड माळरानाचं एक हिरव्यागार ज्ञानरूपी सागरामध्ये एक रूपांतर झालेलं आहे. मग हे आपोआप चालेल नाही, त्याच्याबरोबर जे स्थानिक कार्यकर्ते आहेत, स्थानिक कार्यकर्त्यांचं पाठबळ, संस्थेचं पाठबळ आणि संस्थेवर जे प्रमुख माणसं जे काम करतात त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या मदतीनं एक महाविद्यालय म्हणा, महात्मा गांधी विद्यालय म्हणा, कन्या शाळा म्हणा, ही आज लाखो विद्यार्थी शिक्षण घेतात, मोठमोठ्या पदावरती कामं करीत आहेत, मोठमोठ्या अधिकारी बनलेले आहेत. हे आपोआप झालेलं नाही, ही कर्मवीर ही रयत शिक्षण संस्थाच करू शकते. आणि याचं खऱ्या अर्थानं जर आपण उत्तरदायित्व बघितलं, या भागाचा जो विकास, या भागाचा ज्याला ज्ञान म्हणतो, ज्याला आपण पंढरी म्हणतो, ज्ञानाची पंढरी, की आपल्या कर्जतला धाकटी पंढरी म्हणतो, तसंच हे विद्येचं माहेर, विद्येची पंढरी, रयतेची पंढरी ही ज्या त्या कालखंडामध्ये ज्या त्या शाखा प्रमुख म्हणून ज्या त्या सेवकांनी ही निर्माण केली. आणि म्हणूनच मला असं म्हणायचं की दादा पाटलांचं काम हे फार मोठं आहे. आपण म्हणतो इतिहास हा आपोआप घडत नाही, इतिहास हा घडवला जातो.
इतिहास हा घडत जात नाही, घडला जात नाही, इतिहास हा घडवला जातो आणि ज्याला इतिहासच घडवायचा नाही तो इतिहास घडला जात नाही. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आपण म्हणतो रस्ता जाताना एखादी वाट असेल, वाट चांगली वाट असेल, वाटेने आपण पळतो. चालण्यासाठी वाट असते, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चाललं नसतं. आणि ज्याला खरोखरच आकाशामध्ये भरारी मारायची असते, उंच उंच भरारी मारायची असते, तर त्याला कशाचं भय नसतं, त्याला आकाशाचं भय नसतं, कशाचं भय नसतं. तसं की समाजामध्ये अशी काही माणसं घडतात, माणसं घडतात, त्यांना कशाचं भय नाही, ते आपलं काम करीत राहतात, ते चांगल्या पद्धतीने काम करत राहतात, ते संकटाची काळजी करत नाही, संकटाची तमा बाळगत नाही, ते आपलं कार्य करत राहतात. म्हणूनच मला म्हणायचं वाटतं की आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं दादा पाटलामुळेच मला या ठिकाणी उभा राहण्याची संधी मिळाली, त्यांच्यामुळेच मला बोलण्याची संधी मिळाली की त्यांनी जर या विभागामध्ये मग कर्जत असेल, राशीन असेल, या ठिकाणी जर शाळा स्थापन केल्या नसत्या तर आम्ही त्या शाळेमध्ये शिकलो नसतो, त्या शाळेमध्ये शिकलो नसतो तर कुठेतरी गुरंढोरं कुठेतरी काम करीत राहिलो असतो की त्यांच्या पुण्याईमुळं आम्ही या संस्थेमध्ये शिकलो आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला संस्थेमध्ये काम करण्याची संधी मिळाली की त्यांनीच आम्हाला ती मिळवून दिली. आणि त्यांचे जर अनेक प्रसंग सांगायचे झाल्यानंतर नेटके साहेब, आडसू साहेब त्यांचं जेवढं सानिध्य त्यांना मिळालं तेवढं आम्हाला सानिध्य मिळालं नाही. फक्त आम्ही दादा पाटील कसे आहेत हे आम्ही त्यांना पाहत होतो. मग त्या राशीला एक दोन वेळा आले होते, ज्यावेळी मी विद्यार्थी होतो त्यावेळी एक दोन वेळा ते आलेले होते. एक 1971 साली पाकिस्तान बरोबर युद्ध झालेलं होतं आणि बांगलादेशची निर्मिती केलेली होती आणि निर्वासित लोक भारतामध्ये होते. त्यावेळी आदरणीय कंगळे, मला वाटतं कंगळे सर असते होते, कंगळे सरांबरोबर दादा पाटील होते, असे अनेक राशीला आलेले होते. त्यांनी त्या ठिकाणी वर्गणी जमा केलेली होती, पैसे जमा केले होते, कपडे जमा केलेले होते, धान्य जमा केलेले होते आणि ते त्यांनी कलेक्टर मार्फत पाठवलेले होते. त्यावेळी ते आलेले होते. दुसरी बाब म्हणजे या महाविद्यालयाची उभारणी होती, त्या महाविद्यालयाच्या उभारणीसाठी कंगळे सरांबरोबर बाकीचे प्राध्यापक आले होते, दादा पाटील आले होते. त्यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना, गावकऱ्यांना आवाहन केलेलं होतं की कर्जत कॉलेज बांधायचंय, त्यासाठी मदतीची अपेक्षा आहे. त्यावेळी प्रत्येक मुलांनी, मुला असेल मुलगी असेल, त्यांनी रुपया 2 रुपये जे जे आपल्या जवळ आहे त्या पद्धतीचं त्यांनी मदत केलेली होती. म्हणजे ते सर्वांना फक्त संस्थेचं हित बघत होते, संस्थेचा विकास बघत होते की ज्या ठिकाणी टाकळीसारख्या गावामध्ये पूर्वीच्या कालखंडामध्ये की 5 किलोमीटरच्या अंतरावरती शाखा दिली जात नव्हती, परंतु दादा पाटलांच्या जिद्दीमुळे आणि त्यांच्या त्यागामुळे, कारण मांजरगाव तिथं 3 किलोमीटर अंतर आहे आणि टाकळी आणि मांजरगाव यामध्ये 3 किलोमीटर अंतरावरती शाखा मिळाली जात नव्हती, परंतु त्या ठिकाणी 1971 साली टाकळी या ठिकाणी विद्यालय दिलं, टाकळी या ठिकाणी त्यांनी शाखा सुरू केली. त्याचबरोबर विद्यार्थी कमी पडत आहे म्हणून त्या ठिकाणी वसतिगृह सुरू केलं. म्हणजे फार मोठं आहे. दादा पाटील नसते तर हे झालंच नसतं, दादा पाटील नसते तर हे कॉलेज झालं नसतं, शाखा झाल्या नसता, तुम्ही आम्ही समोर दिसलो नसतो. म्हणून या महामानवाला की संस्थेने त्यांची उतराई व्हावी म्हणून 1980 साली आदरणीय पवारसाहेब असतील, चव्हाण साहेब असतील आणि तालुक्याचे जे पुढारी असतील त्यांच्या कामाची उतराई व्हावी म्हणून या कर्जत कॉलेजला DADA PATIL MAHAVIDYALAYA दिलं. त्याचबरोबर चव्हाण साहेब, पवार साहेब असतील, लंके साहेब असतील, थोरात साहेब असेल, गेल्या वर्षी न्यू इंग्लिश स्कूल टाकळी या शाखेचं नाव बदलून दादासाहेबांचं कर्मवीर दादा पाटलांचं नाव दिलं. म्हणजे संस्थेने सुद्धा त्यांच्या कामाचं मूल्य पाहून त्यांच्या कामाची पावती म्हणून त्यांच्या शाखेला नाव दिले. सांगण्यासारखं भरपूर आहे, वेळ भरपूर झालेला आहे. मला जे वाटलं, मला म्हणजे मनामध्ये वाटलं ते आपल्या पुढे मांडलेलं आहे. जे चांगलं असेल ते घ्या आणि जे आपल्याला वाटत नसेल ते आपण सोडून द्या. या ठिकाणी मी माझं मनोगत थांबतो. जय हिंद, जय कर्नाटक.